खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर ऑगस्ट हप्त्याच्या पाठोपाठच सप्टेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यावर हा लवकरच वितरित केला जाणार आहे. त्या संदर्भात हालचालीला वेग आला आहे आणि कुठल्याही क्षणी एक जी आर निघून सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा तुमच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर नेहमीच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ टाकले जात असतात, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी, ऑगस्टच्या पाठोपाठच याच महिन्यात तुमच्या खात्यावर पंधरावा हप्ता सुद्धा जमा केला जाणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. पण सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि सप्टेंबरचा हप्ता हा कधी मिळणार आहे, तर हा सर्वात मोठा प्रश्न लाडक्या ताई विचारत होत्या. तर लाडक्या ताईंना पाहून घ्या, ऑगस्टचा हप्ता हा उशिरा मिळाला, त्यामुळे लाडक्या ताई ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्त्याची एकत्रितपणे तीन हजार रुपयाची वाट पाहत होत्या, पण त्यांच्या खात्यावर फक्त ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये आल्याने त्या थोड्याफार नाराज झाल्या होत्या. तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी, त्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारने सप्टेंबर महिन्यातच पंधरावा हप्ता सुद्धा देण्याचं ठरवलेलं आहे. तर हा हप्ता तुम्हाला नवरात्र उत्सवादरम्यान मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. मग आता सप्टेंबर महिन्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे? ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नाही त्यांच्या निकषाची तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही, त्यामुळे त्यांच्याविषयी अजूनपर्यंत आपल्याकडे कसल्याही प्रकारची अपडेट आलेली नाही. पण ज्या महिलांना ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले होते तर आता त्याच महिलांच्या खात्यावर सप्टेंबरचे पैसे येणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, हा हप्ता सप्टेंबर महिन्यातच येणार आहे, त्यामुळे तुमच्यासाठी ही डबल खुशखबरी असणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.